नमस्कार. चिकनगुनिया आणि सांधेदुखी. एकदा का चिकनगुनिया झाला की वर्षानुवर्ष सांधेदुखी ही सुरूच राहते. मग ती कधी आभाळामुळं राहते, कधी थकव्यामुळं राहते, कधी ताप आल्यामुळं राहते. तर अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळं चिकनगुनियाच्या इन्फेक्शनमधली सांधेदुखी ही पुन्हा पुन्हा पाहायला मिळते. मॉडर्न सायन्समध्ये त्यांनी देऊनच ठेवलं आहे की चिकनगुनियानंतरची जी काही सांधेदुखी आहे ती एक्सटेंड होऊ शकते, वाढू शकते वर्षानुवर्ष. मित्रांनो, मुळात हे प्रकरण जर समजून घेतलं तर चिकनगुनिया हा एक तापीचा प्रकार आहे. त्यामुळं अँटीपायरॅटिक्स असतील, म्हणजे ताप दाबणाऱ्या गोळ्या, किंवा मग अँटीबायोटिक्स असतील, याच्याने जेव्हा आपण फीवर सप्रेस करतो तेव्हा तो सांध्यांमध्ये जातो आणि अशा पद्धतीच्या कारणांमुळे तो पुन्हा पुन्हा पाहायला मिळतो. त्यामुळं परमनंट उपायासाठी जो काही तापीचा मुद्दा आहे, जो सांध्यांमध्ये जाऊन बसला आहे, तो आयुर्वेदाच्या माध्यमातून जर का तुम्ही सॉल्व्ह केलात, ज्यामध्ये बस्ती आहे पंचकर्माअंतर्गत आणि औषधोपचार आहेत, हे जर का केले तर निश्चितच ही जी काही सांधेदुखी वर्षानुवर्ष चालते ती अल्पावधीत कमी होऊ शकते. Thank you.